श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार स्कंद तिसरा, अध्याय सव्वीसावा. तत्वांची निरनिराळी लक्षणे. भगवान कपिल म्हणाले, माते, इतका वेळ मी तुला भक्तियोग सांगितला, आता तुला तत्वांची निरनिराळी लक्षणे सांगतो. मोक्षप्राप्तीस कारण होणारे आत्मदर्शन रूप ज्ञान हे तत्वांच्या लक्षणाच्या ज्ञानाने प्राप्त होत असते, म्हणून ती लक्षणे क्रमाने सांगतो. हे विश्व ज्याच्या योगाने व्याप्त झाले आहे तो आत्माच पुरुष होय. प्रकृतीचे दोन प्रकार आहेत, एक अविद्या व दुसरी माया. अविद्या ही जीवाची उपाधी आहे व माया ही ईश्वराची उपाधी आहे. पुरुषाचेही दोन भेद आहेत, जीव आणि ईश्वर. प्रकृतीच्या अज्ञानाने जीव संसार पावतो व प्रकृतीला स्वाधीन ठेवून ईश्वर जगाची उत्पत्ती, स्थिती व लय करतो. प्रकृती सत्व, रज व तम या तीन गुणांच्या योगाने आपल्यासारख्या त्रिगुणात्मक अशा अनेक प्रकारच्या प्रजा उत्पन्न करते. प्रकृतीच्या अंगी ज्ञान आच्छादित करण्याचे सामर्थ्य आहे. हे अज्ञानच पुरुषाच्या जन्ममरणास कारण आहे. या अज्ञानामुळेच पुरुष कर्मबद्ध होऊन परतंत्र होतो. कार्यत्व, कारणत्व आणि कर्तृत्व हे विकार केवळ जडावरच म्हणजे प्रकृतीचा परिणाम जो अहंकार त्यावरच अनुभवायला येतात. भोक्तृत्व हा धर्मचेतन जीवावर दिसून येतो, म्हणून त्याला कारण पुरुष होय. देवहूती म्हणाली, स्थूल आणि सूक्ष्म कार्ये ही ज्यांची स्वरूपे आहेत त्या या जगास कारणीभूत अशा प्रकृती आणि पुरुषरूपी दोन्ही तत्वांचे लक्षण मला सांग. कपिल म्हणाले, प्रधान आणि प्रकृती ही एकाच तत्वांची नावे होत. पंचमहाभूते, पं पंचसूक्ष्मभूते, अंतःकरण तटस्थ आणि दहा इंद्रिये या चोवीस तत्वांच्या समुदायाला प्रधान कार्यरूपी ब्रह्म असे म्हणतात. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही पंचमहाभूते होत. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध ही सूक्ष्मभूते होत. कर्ण, त्वचा, दृष्टी, जिव्हा, नासिका, वाणी, हात, पाय, शिश्न आणि गुद ही दहा इंद्रिये होत. मन, बुद्धी, अहंकार आणि चित्त हे अंतःकरण चतुष्टय होय.
संकल्प, निश्चय, अभिमान आणि चिंता या त्याच्या निरनिराळ्या वृत्ती आहेत. याशिवाय काल हे पंचवीसावे तत्व आहे. या कालाचे दोन भेद आहेत. एक सृष्टी करणारा व दुसरा सृष्टीचा संहार करणारा. तो भगवान आपल्या मायेच्या योगाने सर्व प्राण्यांच्या अंतर्यामी रूपाने आत व कालरूपाने बाहेर व्यापून राहिला आहे. जीव आणि ईश्वर एकच आहेत असे मानले तर पंचवीस तत्वे होतात आणि दोन निरनिराळे मानले तर सव्वीस होतील. ईश्वराने स्वतःचे प्रकट होण्याचे स्थान जी प्रकृती तिच्या ठिकाणी आपली चैतन्य शक्ती स्थापन केली. तिच्यापासून महत्तत्व उत्पन्न झाले. याचे रूपांतर किंवा नाश होत नाही. या तत्वामध्ये अहंकार आदी विश्व सूक्ष्म रूपाने भरलेले होते. निर्मल, रागद्वेष रहित भगवत प्राप्तीचे स्थान म्हणजेच वासुदेव नामक चित्त होय. तेच महत्तत्व होय. त्या चित्ताचा अधिष्ठाता क्षेत्रज्ञ होय. वृत्ती उत्पन्न होण्यापूर्वी चित्त स्वच्छ, भगवंताचे प्रतिबिंब ग्रहण करण्यास योग्य, निर्विकार व शांत असते. ज्याप्रमाणे पृथ्वीचा संपर्क होऊन फेस व लाटा उत्पन्न होण्यापूर्वी उदक शांत, स्वच्छ व मधुर असते. महत्तत्व जेव्हा विकार पाहू लागले तेव्हा त्यापासून सात्विक, राजस व तामस या तीन प्रकारचा अहंकार उत्पन्न झाला. या अहंकाराला सहस्रमुखी अनंत भूते, इंद्रिय आणि मन या स्वरूपाची देवता आणि संकर्षण नामक पुरुष म्हणतात. या दुसऱ्या चतुर्व्यूहाचा अधिष्ठाता रुद्र आहे. सात्विक, राजस आणि तामस या त्रिगुणाप्रमाणे शांत, भयंकर व अतिमूढ ही त्या अहंकाराची लक्षणे होत. सात्विक अहंकारात विकार उत्पन्न होऊन संकल्प विकल्पात्मक रूप मन उत्पन्न झाले. मनाला सर्व इंद्रियांचा अधिपती अनिरुद्ध असे म्हणतात. याचा रंग शरद ऋतूतील निळ्या कमळासारखा आहे. याचा अधिष्ठाता चंद्र आहे. राजस अहंकार विकार पावला तेव्हा बुद्धितत्व उत्पन्न झाले. वृत्तिभेदामुळे या तत्वाची निरनिराळी लक्षणे झाली. या तत्वालाच प्रद्युम्न असे म्हणतात. याचा अधिष्ठाता ब्रह्मा होय. भगवंताच्या चित्शक्तीने प्रेरित झालेला तामस अहंकार विकार पाहून त्यापासून शब्द हे सूक्ष्मभूत उत्पन्न झाले.
त्यापासून आकाश हे महाभूत झाले. शब्दगुणयुक्त आकाश विकार पाहू लागले असता त्यापासून सूक्ष्मभूते उत्पन्न झाले. त्यापासून वायू हे महाभूत उत्पन्न झाले. वायूत विकार उत्पन्न होऊन रूप हे सूक्ष्मभूत उत्पन्न झाले. रूपापासून तेज हे महाभूत उत्पन्न झाले. रूपाचे ग्रहण करणे हे नेत्रेंद्रियाचे कार्य होय. तेजाचा विशेष गुण होऊन राहणे ही रूपाची लक्षणे होत. रूपगुणात्मक तेजात विकार उत्पन्न होऊन त्यापासून रस हे सूक्ष्मभूत उत्पन्न झाले. त्यापासून उदक हे महाभूत झाले. रसाने ग्रहण करणारे इंद्रिय जिव्हा होय. रसाचे मूळ स्वरूप मधुर आहे व संसर्गी द्रव्याच्या योगाने खारट, तिखट, आंबट, कडवट इत्यादी अनेक प्रकारचे भेद पावते. त्या रसगुणात्मक उदकात विकार उत्पन्न होऊन त्यापासून गंध हे सूक्ष्मभूत उत्पन्न झाले. घ्राणेंद्रिय हे गंध ग्रहण करणारे इंद्रिय होय. आकाशाचा गुणविशेष जो शब्द तो ज्याला समजतो ते कर्णेंद्रिय. वायूचा गुणविशेष समजणारे त्वगिंद्रिय. तेजाचे विशेष लक्षण रूप समजणारे नेत्रेंद्रिय. उदकाचा गुण रस समजणारे रसेंद्रिय. भूमीचा गुणविशेष गंध समजणारे इंद्रिय घ्राणेंद्रिय होय. याप्रमाणे शेवटच्या पृथ्वी तत्वात शब्द, स्पर्श, रूप, रस व गंध हे पाचही गुण आढळून येतात. सात तत्वे संयोग न पावता निरनिराळी राहिली तर सृष्टी उत्पन्न होणार नाही, म्हणून परमेश्वराने काल, कर्म आणि सत्वादी गुणांसह प्रवेश केला. सर्व तत्वे एकमेकात मिसळली. त्यापासून एक जड अंड निर्माण झाले. त्यापासून विराट पुरुष उत्पन्न झाला. प्रथम त्याला मुख उत्पन्न झाले. त्या ठिकाणी वाणी हे इंद्रिय व त्याची देवता अग्नी ही उत्पन्न झाली. तेथे घ्राणेंद्रियासह प्राण व देवता वायूने प्रवेश केला. मग डोळे निर्माण झाले व चक्षुसह सूर्याने तेथे प्रवेश केला. नंतर त्वचा निर्माण झाली. त्यावर दाढी, मिशा वगैरे उत्पन्न होऊन औषधी या देवतेने तेथे प्रवेश केला. त्याला शिश्न उत्पन्न होऊन रेतरूप शक्तीसह तेथे उदक येऊन राहिले.
पुरुषाला गुदद्वार उत्पन्न झाले व तेथे मृत्यू हा अपान शक्तीसह प्रविष्ट झाला. हातामध्ये क्रियाशक्तीसह इंद्राने व पायामध्ये गतिरूप शक्तीसह विष्णूने प्रवेश केला. नाड्यांच्या ठिकाणी नद्यांनी रक्तरूपाने प्रवेश केला. उदरामध्ये क्षुधा व तृषा या शक्तीसह समुद्राने प्रवेश केला. हृदयापासून त्याला मन उत्पन्न झाले. मनाची देवता चंद्र होय. हृदयापासूनच बुद्धी व बुद्धीची देवता ब्रह्मदेव उत्पन्न झाला. अहंकार उत्पन्न होऊन त्यात कर्मरूप शक्तीसह रुद्र प्रविष्ट झाला. हृदयापासूनच चित्त व चित्ताची देवता क्षेत्रज्ञ ही उत्पन्न झाली. क्षेत्रज्ञ ही देवता श्रेष्ठ होय, कारण या सर्व देवता विराट पुरुषाला उठविण्यास असमर्थ ठरल्या. पण क्षेत्रज्ञ या चित्ताच्या देवतेने चित्तासह जेव्हा हृदयामध्ये प्रवेश केला तेव्हा तो विराट पुरुष उठून उभा राहिला. हे माते, श्रवण, कीर्तन इत्यादी प्रकारच्या भक्तीने अंतःकरण शुद्ध करून देहामध्येच भिन्नत्वाने वास करणाऱ्या आत्म्याचे स्वरूप ओळखून निश्चल बुद्धीच्या योगाने त्या परमेश्वराचे सतत चिंतन करावे. श्रीमद भागवतातील तृतीय स्कंदातील सव्वीसावा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय श्री कृष्णाय नमः.